पिल्लू, आज आपण कुठे आलो आहोत? शेतामध्ये. इकडे बघ, आमच्या शेतापर्यंत आता प्लॉटिंगच आलेली आहे, बघू शकता. ते तिकडे आता घर कॉलनी झालेली आहे इथे जवळपास सर्व. आणि आमचं शेत हे आहे. इथे पण समोर कॉलनी झाली आहे. तर चला आमच्या शेताकडे जाऊया आता. मिशू आरामाने जा ग. खूप दिवसाचा आम्ही शेतामध्ये आलो नव्हतो, जेव्हापासून तूर वगैरे लावली. आज फर्स्ट टाइम आलो, शेंगा आल्या की नाही बघायला. इकडे मंदिर आहे, बालाजी कॉलनी. इकडे पण एक शेती आहे आमची पलीकडे. पलीकडनं गेटमधून गेलो असतो तर पुरलं असतं.
असं वर करा लागते, वर वर करा लागते.
आता त्यातून आम्हाला खालून जावं लागल.
एक पाय टाक ना, एक पाय टाक ना.
आम्ही मागच्या साईडने आलो. हे शेत बाजूवाल्याचं आहे, दुसऱ्याचं कोणाचं तरी विकलं वाटतं त्यांनी. आता इथे प्लॉटिंग होईल काही दिवसातच. रोड तर केला त्यांनी.
ते घुसलो का?
चल, हे अडकलं का माझं?
दीदी तार वर उचल.
चला, हे बघा आमची शेती. फुलंच आहेत अजून. अगं खूप कवळे आहेत ग अजून. थोड्याशा बघून बघून शेंगा नेऊ आम्ही सोल्यासाठी. झाडं वाकलीत हे काय काय. यावेळेस इथे काय आम्ही सोयाबीन पेरली नाही, उडीद पेरला होता तर काढून घेतला. निघतात थोड्याशा, भरल्यात काय काय आहेत ग.
एवढी पाहिजे का?
ह्या पण उडीद आहे.
ए मला सापडला शेंगाचा खजाना.
कुठे दाखव? आहे का? इकडे पण आहे.
इथं शेंगाचा खजाना आहे मम्मा.
बरं बरं, येते येते, त्या लाईनमध्ये येते.
इथं शेंगाचा खजाना आहे पाय.
हो हो, आपली शेती दाखवते मी एकदा, थांब.
अगं माहित आहे, इथं पाय ना, शेंगाचा खूप मोठा खजाना आहे.
हे बघा, त्या लिंबात ती बाबळ आहे, तिथपर्यंत आमची शेती आहे, ती मागची बाबळ समोरची.
अठरा हे घेऊ शकते शेंगा. इथं मला शेंगाचा खजाना सापडला.
अगं सर्वच झाडांना आहे ना.
नाही तर खूप मोठा शेंगाचा खजाना.
बघू.
पाय
अगं ते भरले नाही अजून, पापड्याच आहेत ह्या. हे बघ,
हा भरला ना व.
छान आहे ना ग मिष्टू. थोडेसे हे आहेत पण अजून या काही काही भरल्यात, त्यातल्या आपण काढू आजच्या भाजीपुरता. जेव्हा शेंगा येतात तेव्हाच आम्ही येत असतो, आहे ना ग मिष्टू? नाहीतर आपण तसं तर काही येतच नाही.
नको मला थोडा
तू पण तोडून दाखव बरं.
इथं बाळा जाऊ.
कोवळ्या कोवळ्या नको तोडू हा, ज्याच्यामध्ये दाणे असतील तेच तोड. आणि खाली बघून चाल, शेतामध्ये आला ना तर खाली पण बघावं लागतं.
बापरे, मुंग्या इथं.
मी म्हटलंच, इकडे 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 लवकर. पाय झटक पाय झटक पाय झटक. खूपच आता मुंग्या चावल्या माझ्या दीदीला तिथं. मी म्हटलं ना खाली शेतात आली की खाली बघत जा म्हणून.
मला डॅडीला उचलला.
उचलायला नाही, आरामाने आरामाने चाल, खाली बघून चाल.
हे हे धर मम्मा.
तोडल्या का बघू? हो ग. तू डॅडी सोबत थांबते का? मी शेंगा तोडते थोड्याशा.
हाव हाव, लय मोठा तोडा, थैली भरून तोड.
बर बर, एवढ्या नाहीत ग दीदी, आता कोवळ्या आहेत त्या सध्या. जेव्हा शेंगा आल्या ना खूप साऱ्या,
आहे का इथं? आहे खजाना पाय, आहे खजाना म्हणलं होता.
त्या कोवळ्या आहेत, त्या फुसक्या आहेत थोड्याशा, त्याच्यामध्ये अजून दाणे भरायचे राहिले.
आ डॅडी, मम्मी मला डॅडीकडे सोडून दे ना मग. मम्मा मला डॅडीकडे सोडून दे ना.
डॅडी तिकडच्या लाईनमध्ये गेले ग, खूप दूरच्या. हे बघा शेंगा.
मम्मा प्लीज, इथं मला मुंग्या चावायला.
चल कुठे जायचं?
डॅडी कड
त्या लाईनमध्ये चालते का?
जाती ना कोणत्या बी लाईन मध्ये जाती.
चल मी नेऊन घालते.
चाल,
इकडच्याच शेंगा तोडून घेऊ दे थोड्या थोड्या, तिकडे नाही मिळत मग.
मला जाऊ दे ना.
त्या साईडनं जर अशा कोवळ्या शेंगा असतात आपल्या, या साईडच्या जर अशा पक्क्या लवकर होऊन जातात.
अगं मम्मा, मला तरी नेऊन आली तर मुंग्या
चल मी नेऊन घालते ना, थोडासा दमच नसतो तुला कोण.
चाल ना. नाही मला प्लीज प्लीज प्लीज, लय मुंग्या चावल्या.
थांब. अगं इकडे गेले ग, आपल्या शेतात गेले, तिकडे कशाला गेले? तो दुसरा माणूस आहे ना.
हो चाल ना माय मग.
मुंगाचे हाल व्हायले हो.
चल इकडनंच वापस. आता खाली बघून चल.
कुठं खाली बघ.
चप्पल व्यवस्थित चल, खाली बघून चल, काड्या बघ. चल समोर समोर. अरे या साईडने ये ना, मुंग्यावर कशाला चालली? हा चला चला चला. आमची बाई म्हणजे तापच आहे. चल जा लवकर. शोध कुठे तर.
नाही कुठं नाही झालं.
आवाज दे ना.
दादा कुठं तुम्ही? मी
कोणत्या लाईन मध्ये?
कोणत्या लाईन मध्ये आहे? माझ्या बाजूच्या.
हे इकडच्या लाईन मध्ये आले ग ते मागच्या. कुठे आवाज तर येऊन आला इकडे. हा हे इकडे जा आरामात.
अव
<laughs>
धरणं.
नक मारून गेली. अगं मुंग्या आहे तिथूनच चालली परत. मुंग्या चावल्या सगळ्या पायाला दिदीच्या.
हा, मला उतरा पटकन.
किती छान पिवळी पिवळी फुलं आहेत अजून. शेंगा काही पकडल्या, अजून काही पकडल्या नाही बरोबर. हे आमच्या गावरान शेंगा असतात. कोणत्या शेंगा आहेत या? मारुती का काय काय माहिती, ते आपल्या शेताचं काय माहित नाही एवढं. <clears throat> मी फक्त शेंगा आले तेव्हा आम्ही शेंगा घ्यायला येत असतो सोल्यासाठी. हे काळ्या कलरच्या शेंगा आहेत काही काही यामध्ये गावरानी. याच्या शेंगा चांगल्या आल्यात ह्या झाडाला.
मागच्या वर्षी काही शेंगा झाल्या नव्हत्या, सर्व पाण्यामुळं काळपट काळपट पडल्या होत्या. दाणे पण एवढे काही व्यवस्थित भरले नव्हते त्यामध्ये. यावर्षी जरा चांगल्या शेंगा आल्या. एका भाजीपुरतं तरी तोडू लागा. तोडू लागता की नाही?
नाही लागत. काय बोलतो?
<laughs> तुला नाही म्हटलं मी, डॅडीला म्हटलं.
हे दे दे. तुम्ही तर थोडा मी तिकडे चक्कर मारून येतो तिकडून मागून.
आम्ही आम्ही आम्हाला बी ऐकत.
तू थांब नाही का तुम्हाला थांब. थकले नाही ती अजून आठ दहा दिवसात चांगला फरक आहे. जराशा खाली देशील का?
नाही.
हा तुला चालतो ते धर.
आणि इकडे
हे धर मम्मा, पटकन आहे.
तू ये ना, या झाडाला शेंगा आहेत.
मी येऊ का खाली चक्कर मारून तिकडून?
नाही, थांबा.
मग थोडा नाही.
हा थांबा, हे धर मम्मा.
बापरे, तोडल्या भरपूर. दाखव,
मम्मा तिथं नाही आहे.
यामध्ये टाक टाक टाक.
माझा हात
<laughs> मिशू दीदी ही आमची चिटुकली. चिटुकली खूपच बंड झाली चिटुकली.
मम्मा पेली पेली.
काय, चला त्या साईडने असते शेंगा.
त्या साईडने जास्त आहे त्या पलीकडे होईल.
कोणत्या पलीकडच्या ओळीत आहेत का? चला आपण पलीकडच्या ओळीत जाऊ मग.
नीट बस
इथूनच चला.
ये अशी बस.
मिशू चल अशी
आ गाडीवर घुसला हो.
नाही.
पहिलं तुला मुंग्या खायच्या.
ये मिष्टू या ओळीत. इकडे पापड्याच आहेत ग पण.
आई मम्मा, एक पाच मिनिटात तुझी आली मम्मा तू.
<laughs> बरोबर येतच ती मी. शेंगा चांगल्या आल्या ग इकडं.
डॅडी, मला इथं इथं एकटं सोडून कुठं चालले बरं?
<laughs> एकटं सोडून कुठं चालले बरं तिला. ती आमची बाई भित्री आहे पहिलेच.
मी नाही तू.